कोल्हापूर जिल्हा व शहर तालीम संघाच्या मान्यतेने चौदा वर्षाखालील मुले व मुलींचे भव्य कुस्ती मैदान शनिवार दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आले आहे. यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी कुस्तीसाठी राजाश्रय दिलेल्या पंचेचाळीस पैलवानांचे वंशज उपस्थित राहणार आहेत आणि मैदानात एकूण दोनशे पंधरा कुस्त्या होणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी मोतीबाग तालमीचा मल्ल पैलवान प्रेमराज कुंभार आणि पैलवान अभिनंदन चव्हाण, दुसऱ्या क्रमांकासाठी पैलवान संस्कार चौगले व पैलवान अथर्व पाटील, तर तृतीय क्रमांकाची लढत पैलवान गौरव पाटील विरुद्ध पैलवान समर्थ पायमल यांच्यात होणार आहे. यासह प्रमुख लढतीत पैलवान विश्वजित पाटील विरुद्ध पैलवान आर्यन सावंत, पैलवान शैलेश सासने विरुद्ध पैलवान सार्थक गोंधळी, पैलवान पार्थ गौड विरुद्ध पैलवान सुशील डफळे, पैलवान रणवीर देशमुख विरुद्ध पैलवान राणा देशमुख, पैलवान सोहम धुमाळ विरुद्ध पैलवान सार्थ पाटील, पैलवान चैतन्य पाटील विरुद्ध पैलवान केदार पाटील, पैलवान सर्वेश कांबळे विरुद्ध पैलवान संस्कार पाटील मैदानात दंड थोपटणार आहेत. मुलींच्या एकूण बावीस कुस्त्या होणार आहेत आणि विजेत्या मल्लांना रोख रक्कम बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. या मैदानाचे संयोजन पैलवान बाबा महाडिक यांनी केले आहे.